महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता बारावीचा निकाल जाहीर केलाय. राज्याचा एकूण निकाल एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के लागलाय. यावर्षी एक पूर्णांक एकोणपन्नास टक्के निकाल कमी लागला असून कोकण बोर्डाचा राज्यात सर्वाधिक म्हणजेच शहाण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के निकाल लागला आहे. राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती तसंच नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय महामंडळातून विज्ञान, कला, वाणिज्य व व्यवसाय अभ्यासक्रम व I T I या शाखांसाठी एकूण चौदा लाख सत्तावीस हजार पंच्याऐंशी नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी चौदा लाख सतरा हजार नऊशे एकोणसत्तर विद्यार्थी प्रविष्ट झाले आहे. त्यापैकी तेरा लाख दोन हजार आठशे त्र्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून उत्तीर्णतेची टक्केवारी एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के आहे. तर विभागीय निकाल हा पुण्याचा एक्क्याण्णव पूर्णांक बत्तीस टक्के लागला आहे. कोकणाचा सर्वाधिक निकाल लागला आहे शहाण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के कोकणमधला निकाल लागलाय. तर नागपूर एक्क्याण्णव पूर्णांक बत्तीस टक्के, छत्रपती संभाजीनगर ब्याण्णव पूर्णांक चोवीस टक्के, मुंबई ब्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव टक्के, तर कोल्हापूर त्र्याण्णव पूर्णांक चौसष्ट टक्के, अमरावती एक्क्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस टक्के, नाशिक एक्क्याण्णव पूर्णांक एकतीस टक्के, तर लातूर एकोणनव्वद पूर्णांक शेहेचाळीस टक्के असा बारावीचा निकाल लागलेला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.